दुपारच्या जेवणात आज गरम गरम चपाती बनवायचा प्लॅन केलेला. भाजी होती तयार, भात बनवला होता आणि मुलं स्कूलमधून यायच्या अगोदर म्हटलं गरम गरम चपात्या करायच्या. सकाळीच पीठ भिजवून ठेवलं होतं. साधारणतः एक तास दीड तास तर चपातीसाठीचं पीठ भिजलं होतं. आणि पीठ भिजल्यानंतर चपात्या किती मऊसूत होतात ते म्हटलं तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करावा. चपातीसाठी लागणारा पिठाचा एक लहानसा गोळा घेतला, दोन्ही बाजूनी पीठ लावून छान असा लाटून घेतला. पुरीच्या आकाराचा लाटला की थोडंसं तेल लावलं, दोन वेळा घडी दुमडली. पुन्हा थोडंसं पीठ लावलं आणि हलक्या हाताने अशी सरसर चपाती लाटून घेतली. थोडीशी गोलाकार करण्याचा प्रयत्न केला, कारण मैत्रिणींनो मला चपात्या जमतात आणि मी बनवलेल्या चपात्या गोलाकार असतात, तितक्याच टम्म फुगतात बरं का. लाटलेली चपाती गरम तव्यामध्ये टाकली आणि हलकीशी चपाती एका साईडनं भाजली की बाजू पलटून घेतली. चपातीला नेहमीप्रमाणे वरून थोडंसं तेल लावलं आणि हे कमी बाजू पलटली की दोन्ही बाजूने तेल लावून घेतलं. मैत्रिणींनो, चपाती तर टम्म फुगते बरं का. तुम्ही बनवलेली चपाती जर वातड होत असेल तर तवा गरम झाला आहे का हे बघायचं, कारण गरम तव्यामध्ये चपाती छान अशी पटकन भाजते आणि छान मऊसूत राहते. चपाती तर बनवली तितकीच ती मऊसूत झालेली.